मुलगा करोडपती, नातू IAS अधिकारी, पण आजी आजोबांना दोन वेळचं जेवणही मिळत नव्हतं. अखेर या वृद्ध आजी आजोबांनी टोकाचं पाऊल उचललं. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. डोळ्यात पाणी आणणाऱ्या या घटनेवर लोकांनी संताप व्यक्त केलेला आहे. हरियाणातील ही घटना समोर आलेली आहे. 78 वर्षाचे जगदीशचंद्र आर्य आणि 77 वर्षाची भागली देव यांनी सल्फास गोळ्या खात आपले जीवन संपवलेलं आहे. मृत वृद्ध दाम्पत्य IAS Vivek Arya यांचे आजी आजोबा आहेत, तर विवेकच्या वडिलांचं नाव वीरेंद्र आर्य असं आहे. हरियाणातल्या चरखी दादरीमधल्या बाढडा इथली ही घटना आहे. मृत वृद्ध दाम्पत्याने लिहिलेलं पत्र भावूक करणारं आहे. यात त्यांनी म्हटलं की, मी जगदीशचंद्र आर्य माझं दुःख तुम्हाला ऐकवणार आहे. माझा मुलगा वीरेंद्रकडे 30 कोटींची संपत्ती आहे, पण त्याच्याकडे आम्हाला दोन वेळेचं जेवण देण्यासाठी पैसे नाहीत. मी माझ्या लहान मुलाकडे राहत होतो, पण 6 वर्षापूर्वी त्याचा मृत्यू झाला. मुलाच्या मृत्यूनंतर सुनेने वाईट काम करायला सुरुवात केली. त्याला विरोध केला असता तिने मारहाण करून आम्हाला घराबाहेर काढलं, असं जगदीश आर्य यांनी आपल्या पत्रात म्हटलेलं आहे. या दाम्पत्यांनी गोळ्या खाल्ल्या, परंतु पोलीस तिथे पोचले. नंतर त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. जगदीशचंद्र आर्य यांनी आपल्या पत्रात पुढे लिहिले की, घरातून बाहेर काढल्यानंतर 2 वर्षे आम्ही अनाथ आश्रमामध्ये राहत होतो. पुन्हा आलो तर मुलाच्या घराला टाळं लागलं होतं. या दरम्यान पत्नीला पॅरालिसिसचा झटका आला. त्यानंतर आम्ही मोठ्या मुलाकडे राहू लागलो, पण त्यानेही आम्हाला ठेवण्यास नकार दिला. शेजाऱ्याचे जेवण देत देत होते, पण ते शिळं अन्न होतं. किती दिवस हे असं जगायचं? त्यामुळे अखेर आम्ही विषारी गोळ्या खाऊन जीवन संपवलेलं आहे. आम्हाला 2 सुना, एक मुलगा आणि एक भाचा आहे. जितके अत्याचार त्यांनी आमच्यावर केले आहेत तितके कोणीही आपल्या आईवडिलांवर करू नका, असं आवाहन त्यांनी पत्रात केलं आहे. सरकार आणि समाजाने या 4 जणांवर कठोर शिक्षा द्यावी, तेव्हाच आमच्या आत्म्याला शांती मिळेल, असंही या पत्रात नमूद करण्यात आलेलं आहे. बँकेत असलेली FD आणि बाढडा येथील दुकान आर्य समाजाला दान करावं. पोलिसांनी दोन्ही सुना, मुलगा आणि भाच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला असून तपास सुरू केलेला आहे. देशभरात साधारण अशीच परिस्थिती असल्याचं एका अहवालातून नमूद करण्यात आलं आहे. वृद्धकाळ, पैशांची कमतरता, कमी पेन्शन आणि कुटुंबाचं दुर्लक्ष यामुळे देशात जवळपास 750 वृद्धाश्रम आहेत. यातले काही खाजगी तर काही सरकारी आहेत. खरोखरच ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे.